श्रीक्षेत्र मढी येथे कानिफनाथाच्या यात्रा उत्सव होळीपासून ते गुढीपाडव्यापर्यंत चालत असतो. यावेळी येवला शहरातील सोनवणे वस्तीवरील चैतन्य कानिफनाथाचे मंदिर येथून गेल्या चोवीस वर्षाची परंपरा असलेल्या मानाची काठी हे श्री क्षेत्र मढीच्या दिशेने आज रवाना झाले आहे. सोनवणे वस्ती व परिसरातील नागरिक या मढीच्या काठी पायी यात्रेत सहभागी झाले आहेत. मोठ्या भक्तिमय वातावरणात वाजत गाजत ही सोनवणे वस्तीवरील एकवीस फूट उंच अशी काठी मढीच्या दिशेने प्रस्थान झाली आहे.
बोलो. आम्ही ही सेवा चोवीस वर्षापासून करतो आहे. आमचे चुलते होते राजाराम धोंडीराम सोनवणे कैलासवासी, यांनी ही सुरू केलेली सेवा आहे. आज चोवीस वर्षापासून आम्ही चालवतो आहे. आमचा नवनाथ मित्रमंडळ ग्रुप आहे सगळा. हे व्यवस्थित सोनवणे वस्ती इथून तर श्री क्षेत्र मढी, कानिफनाथाची मढी इथं दरवर्षी जातो. तिथं आम्ही पंगत देतो दिंडीला, नाशिकची दिंडी येते, सहा सातशे लोकांना जेवण देतो. असा एकंदरीत आमचा सगळा नेम आहे. इथून निघलो का संतोषी माता मंदिरावर दर्शनाला जातो. तिथून निघल्यावर पुढं मिरवणूक येवल्यातून फत्तेपूर नाक्यापर्यंत चालती, अशी श्री क्षेत्र मढी येथे रवाना होती.
सोनवणे वस्ती ते मढीपर्यंत ही दिंडी जाते आमचीवाली. आजूबाजूच्या परिसरातील सर्व लोक आमच्यात सहभागी झालेले आहेत. आणि आज सर्वप्रथम आम्ही संतोषी माता मंदिर मनमाड रोड येथे नेऊन तिथून सुरुवात करतो. तर पूर्ण गावातून ही डी डीजेच्या तालावरती ही दिंडी चालत जाते. मढीला पहिले जाणार, त्याच्या अगोदर देवगडला या काठीची मिरवणूक होती. देवगडला बी देवांचे दोन्ही देवांचे मिलन होतं आणि तिथून पुढं मढीला जाऊन हे काठीचं रात्री बारा वाजता कळसाला मिलाप केला जातो. आणि ती दिंडी आमची ते झाल्यानंतर मच्छिंद्रनाथांच्या गडावरती जाते. तिथं पण हे देवांची भेट जाय दिल्या जाते. अशी ही पावनकाठी चोवीस वर्षापासून आम्ही अविरत सेवा चालू केलेली आहे. आमचे चुलते होते राजाराम कैलासवासी राजाराम धोंडराम सोनवणे यांची ही कल्पना होती की ही दिंडी, ही काठीचा कार्यक्रम हे येवल्या तालुक्यातून कोणीतरी नेत राहावा आणि कायमचा नेत राहावा, ही त्यांची सेवा म्हणून आम्ही ही अविरत सेवा चालू ठेवलेली आहे.
Loknayak news.